Kolhapur जिल्ह्यातील सर्व महापालिका, नगरपालिका, नगरपंचायतीतील कर्मचाऱ्यांचं प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला पगारपत्र, पेन्शनपत्र करून 5 तारखेपर्यंत पगार आणि पेन्शन द्यावी यासह विविध मागण्या सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेनं केल्या आहेत. या मागण्यांसाठी आज इचलकरंजी इथं सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा मेळावा झाला. मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय झाला नाही तर 6 जूनला कार्यालयासमोर आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. सेवानिवृत्त कर्मचारी ऑफ महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत असोसिएशन सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी कार्यरत आहे. सेवानिवृत्तांना वैद्यकीय खर्चाची परिपूर्ती मिळावी, शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सेवानिवृत्तांच्या पेन्शनची जबाबदारी राज्य सरकारनं घ्यावी, ट्रेझरीमार्फत पेन्शन जमा करावी, सातवा वेतन आयोग फरक, प्रलंबित ग्रॅच्युइटी, प्रॉव्हिडंट फंड तात्काळ द्यावा, 1 जुलैची प्रलंबित वेतनवाढ पूर्वलक्षी पद्धतीनं मिळावी, 3 वर्षांचा फरक द्यावा, दर महिन्याच्या 1 तारखेला पेन्शन मिळावी, प्रलंबित कालबद्ध पदोन्नती फरकासह तात्काळ मिळावी अशा विविध मागण्या संघटनेनं केल्या आहेत. या मागण्यांसाठी Kolhapur जिल्ह्यातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा इचलकरंजी इथं मेळावा झाला. यावेळी शंकर असगर, धनंजय पळसुले, दस्तगीर सादुले, AB Patil यांच्यासह संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. या मेळाव्याला विश्वनाथ कुमठेकर, हरी माळी, दर्याप्पा परीट, भाऊसो रग्गे यांच्यासह जिल्ह्यातील सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.